जळगाव जामोद येथे एक जानेवारी शौर्य दिन उत्साहात साजरा. भीमनगर येथे एक जानेवारी हा दिवस शौर्य दिन अर्थात विजय दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला नवनियुक्त नगरसेवक सुनील रघुवंशी आणि वैशालीताई तायडे यांची प्रमुख उपस्थिती होते. कार्यक्रमाची सुरुवात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. या प्रसंगी उपस्थितांनी वंदना घेतले. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी भीमा कोरेगाव येथे झालेल्या ऐतिहासिक युद्धाच्या स्मृतींना यावेळी उजाळा देण्यात आला. या घनघोर युद्धात पाचशे महार सैनिकांनी पेशवाईच्या पंचवीस हजार सैन्याचा पराभव करून विजय मिळवला होता. या अभूतपूर्व विजयाचे प्रतीक आणि शौर्याची आठवण म्हणून दरवर्षी एक जानेवारी हा दिवस साजरा केला जातो. या युद्धात वीरमरण आलेल्या पाचशे महार सैनिकांना यावेळी मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमाला भीमनगरमधील उपासक, उपासिका आणि तरुण युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राहुल तायडे, विजय सोनोने, राहुल जाधव, नागेश तायडे, सुमित अर्दळे, कुणाल तायडे यांच्यासह स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते.